अरे तायडे, जेवायला वाढ बरं, मला भूक लागली, मी हात धुवून आलो.
बाबा आले वाटतं, जेवायला मागता. मी देऊ का? जर मी दिलं तर मग परत बोलणार नाही ना मला काही? बघते देऊन आता. हा माझ्या आत्या पण नाही घरी, नाही तर आत्यालाच सांगितलं असतं द्यायला. आता मलाच द्यावं लागल. बाबा काही बोलणार नाही ना? हात धुवायला गेलेत वाटतं, जाऊन देऊन तर येते.
अरे तायडे, पाणी नाही आणलं, पाणी दे ना तायडे.
बाबा पाणी.
तू कस काय घेऊन आले पाणी मला?
बाबा ते जेवणासोबत पाणी लागल.
मी तुला काय सांग, माझ्या समोर यायचं सुद्धा नाही तू. हा झालं मी तुला आईला खाल्लं तेव्हा, पण तुला काय सांगितलं, माझ्या मग तोंड सुद्धा दाखवायचं नाही.
बाबा त्याच्यात माझी काय चुकी, आई गेली तर.
अरे तू आईला तर आईला खाल्लं, पर घराचं वाटोळं केलं ना पार. हा
मी फक्त पाणीच आणून दिलं तरी तुम्ही एवढं ओरडता.
अजिबात माझ्या समोर यायचं नाही. नको तो जेवण, नको काही.
बाबा
ओ अरे मी पळ माझ्यासमोर, हो तिकडे, चल माझ्यासमोर, मला जेवायचं नाही, काहीच नाही.
बाबा बाबा. आई तू गेली ग मला सोडून. जर तू असती तर बाबा असे कधीच नसते वागले माझ्यासोबत. जेवणाच्या ताटावरून पण उठून गेले. काय नशिबात आहे माझ्या काय माहिती आता.
सकाळ सकाळ अपशकुनीचं तोंड बघितलं, दिवस खराब जाईल. रान नाही पान नाही, रानात काम पडल्यात मारण्याची, जाऊन काम करावं लागते.
हॅलो आबा कुठं चालले गाड्या एवढं राग राग? काय झालं गाड्या? आत्ता चालते लगेच गेले.
अरे
आत्या आबा लय रागा रागात गेले, काय झालं काय माहित?
का बरं, काय झालंय त्याला?
काय माहित,
का म्हणून राग राग गेला एवढा?
काय माहित भाऊ, आत्ताच आले आणि लगेच गेले, रागा रागात गेले.
ती पोरगी एकटी होती घरामध्ये, ते बहीण.
काय माहित काय झालं.
काही झालं काय यांच्या दोघांचं किरकिर?
चल बरं बघू.
तसंच वाटतं.
बिनविरोध गावाने सरपंच केलं ना मला, काय तुम्हाला माहिती आहे की नाही?
का ठाव निवडून आलात? लय लय गप्पा नाही मारायच्या जास्त.
अहो, पण कसा काय ना सरपंच झालो का नाही?
हो दे ना आम्हाला कुठं काय, आम्ही काय तुमच्यावर नाराज आहेत का?
हा नाही, नाराज नाही तर.
अण्णा
हा ना, खरं तर तुमचं काम व्हायला पाहिजे होतं, पण ती काय आता यांनी मधीच.
कोणतरी कुरगुडी गेली.
हा, आपली साथ होती राव तुम्हाला.
नका सांगू.
काय नका सांगू, मागच्या वेळेस कोणी तुम्हाला केलं, कोणी सरपंच केलं होतं तुम्हाला?
ह्या वेळेस काय झालं?
यांना साथ नव्हती, मी आलेलं बरं नाही वाटत काय?
लागले सांगायला. चला मोकार आपलं, तुम्ही काय बोलत आहे? ही का वय माधू, असं का वैतागले चाललाय?
हे का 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 म्हणून वैतागलाय असं?
काय माझ्याकडे काय काम आहे तुमचं?
एवढा काय वैतागलाय असा?
इकडे ये, अलीकडे ये.
काय घरचीच गणगण ती, काय तायडी कुठं तार फाडली होती काय नु, जेवायचं तर जेवायला वाढ म्हणलं त्या पोरीचं मग नाही जमत. ती मी तिचा लांब आई वारली तर आपण तोंड बघत नाही.
ए अरे ती तुझीच पोरगी आहे ना.
आणि हा पण ती आता काय तिने ती गेल्या, तिची आई ती झाला तिची आई गेली, अख्ख्या प्रपंचाच वाटोळं झालंय मा ती झाला.
अरे
ती अपशक प्युअर अपशकुनी.
पण मला एक सांग, त्या पोरीचा दोष काय आहे त्याच्यात?
मग तिचा दोष नाही मग कोणाचा दोष आहे?
काय दोष आहे त्या पोरगी जन्माला आली, आई गेली ते.
हा अरे तुझी बायको गेली मग काय त्याच्यात पोरीचा दोष आहे का?
ती गेलेली परवडली असती मला.
अरे काय बोलतो, याचं काय तोंड जागेवर नाही का काय?
दादा तू काय बोलत?
हिशोबात
तुम्ही का माझ्या डोक्याची मंडई करता? जाऊन द्या ना माया, जाऊन द्या ना मला, मा कामधंदा बघून.
प्याला फेला काय असं का पोरगीला का काय गुणी आहे ती? तिथं हुशार आहे म्हणते शाळेत बी लई ना, असं काय करतो तू?
शाळेला बी पोरगी हुशार आहे का?
ती मला मग काही माहिती तिचं काही नका सांगू राव मला, कशाला मग आणखी डोक्याची पिढी कुठे राव.
अरे पण त्या पोरीची काय चूक आहे त्याच्यात?
अरे काय राम राम मास्तर,
हो, राम राम.
राम राम राम.
काय म्हणता?
काय नाही, यांच्याकडे आलतो. तुमच्या पोरीचा आहे ना शाळेत पहिला नंबर आलाय, तिचा सत्कार आहे, त्यासाठी तुम्हाला बोलावलंय सगळ्यांना.
का मास्तर गी ह्यो कागद आणि ती तुम्ही आणि ती पोरगी, मला काहीच सांगू नका.
असं काय करताय तुम्ही?
ए, का डोक्यात तुम्ही राव माया हे केलंय तुम्ही सगळ्यांनी मिळून काय हे केलं डोक?
काय माणूस आहे तुला का पोरीने नाव कमिवलंय, तुझी इज्जत वाढवली.
तुमची पोरगी लय हुशार आहे, पहिला नंबर आला.
ती हुशार आहे ना ती, तुम्ही तू सत्कार करा माझा, मला काही सांगू नका, मला जाऊन द्या तुमचं तुम्ही बघा भरती.
तात्या तुम्ही तरी सांगा राव,
ओय इकडे.
अहो, तुझं आहे का काय आहे?
अरे तू काय काय तू आकलीचा भाग पीक.
काय कळण का नाही तुला काय?
माग लय काम आहेत राव, का तुम्ही सकाळ सकाळ हे करताय?
अहो तात्या, यांच्या पोराला तसं शाळेत काय येत नाही, त्याच्यासाठी खूप खर्च करतात ते.
हुशार आहे पोरगण,
अरे पोराचा किती का लाड करतोय आणि पोरीने काय केलं इथे?
पोरीला असं
अरे कन्यारत्न येला का ती नाव कमी न तुझं.
तुम्ही नका सांगू राव ती, मी तुमच्या पाया पडू का आता?
अरे पोरीचा पहिला नंबर आलाय, तुझ्या पोराचा खालून पहिला याय ना.
मला माहित नाही का?
काय लका
काही नका सांगू त्या पोरीबद्दल मला काही सांगू, मला तिला उगाच ठेवली का त्या बहिणीमुळे ठेवली नाही, तिला हाकून दिली असती मी, जरा शून्यच राहून दिली.
सरपंच, अहो मला पोरगी नाही, मी म्हणतो पोरगी असावा पोरगी असावा, मला पोरगी नाही राव. काय किंमत आहे ही येड पोरीला सुद्धा तुम्हाला
अहो
हा
नीट नाही
सोन्यासारखं लेकरू
त्या
म्हणल्यावर.
काय मला काय कळणार राव हे.
एवढा अभ्यास
बहिणीमुळे ठेवली, मी तोंड सुद्धा बघत नाही आणि नको बघायचं बी नाही मला.
काय राव, हे चांगलं नाहीये.
त्याच्यामुळे तुम्ही मला काही सांगण्याचा प्रयत्न करू नका, ती काही सांगू नका, मला जाऊ
अरे तुझ्याच रक्ता मासाचा गोळा आहे ना तो.
सर
द्या.
काय येड आहे?
ही लागलंय डोक्यात.
का बा आता तुम्ही
ती तुम्ही ती मास्तर ती पोरगी तुम्ही ती तिकडे बघा.
बरं जाऊ दे, तिच्या सत्काराला आम्ही येऊ, आम्ही येऊ.
हा तुम्ही तिकडे तिकडे काही करा, मा का मला उद्योग करू द्या, मला मा उद्योग करू द्या.
तुम्ही काळजी करू नका, आम्ही येतो. सरपंच आहे मी मी येतो.
खूप खूप हुशार आहे ते लेकरू, अभ्यास खूप करतो.
हा करतोय ना, आम्ही येतो, आम्ही सगळे मिळून येतो.
चला येतो मग मी.
नका येऊ. हा या.
चल आपण जाऊ.
हे येड्याचा बाजार आहे तिच्या आईला काय.
काय ते ऐकतच नाही म्हणलं, काय करणार?
आत्या दीदी रडते म्हणलं आबाचं नाही तर काहीतरी झालं असेल.
खरंच बाबा काहीतरी झालंय दिसतंय. काय बाई, काय झालं?
काही नाही आतू.
काय झालं?
काय झालं दीदी?
आत्या.
काय झालं? तू सांगितलं तर माहिती पडेल ना.
आता बाबा असे का वागतेत ग माझ्यासोबत?
काय झालं? काय केलं त्याने? काय केलंय?
आता मी तू नव्हती घरामध्ये तेव्हा बाबा आले होते. बाबांनी जेवायला मागितलं तेव्हा मी ताट तिथं ठेवलं आणि पाणी मागत होते म्हणून पाणी आणायला गेले तर ते पाणी ते सगळं ते असं साईडला ढकलून निघून गेले. मला म्हणे अपशकुनी तू असं तसं. माझ्या हातात काय आहे ग आता? मी खरंच अपशनी का ग?
अगं बाळा, तसं नाही झालं. आता तू झाली, तुझी आई गेली ना, म्हणून ते याला तसं वाटतंय. त्याला वाटतंय की नाही का तुझ्यामुळे झालंय सगळं. तुझ्यामुळे काही नाही झालेलं, पण त्याला कळत नाहीये ते.
बघ ना ग, 15 वर्ष झाले मम्मी घेऊन जाऊन आई, पण आहे ना बाबा असे का वागतेत ग आई?
अगं तू टेन्शन नको घेऊ, मी ना त्याला समजून सांगते, तू टेन्शन नको घेऊ. आणि ना तुला सांगितलं ना त्याच्या पुढे नको येत जाऊ म्हणून तू.
अगं मी खरंच येत नाही, पण बाबा थकून आले होते म्हणून त्यांना जेवायला वाढलं.
बर जाऊ दे, जाऊ दे, झालं गेलं ते सोडून. लगेच तू एवढं काय रडायची गरज आहे का? मी सांगते ना त्याला समजून.
पण आई, तू आई गेल्यापासून हे ना खरंच ना खूप वेळ होतोय ग.
अगं हा रे बाळा, ते काय झालंय आता, तुझी आई गेली, तू झालं झालं गेली ना, म्हणून त्याला तसं वाटतंय. त्याला वाटतंय तुझ्यामुळे काहीतरी झालंय.
दीदी जाऊ दे आता, नको रडू. हे रोजचाच मड ना, त्याला कोण रड आता. दीदी आता आबाच आहे, तुला माहितीच आहे, मनावर नाही घ्यायचं. किती बडबड केली तरी आबा तू गप्प बसायचं.
पण भावड्या, आई जायच्या ऐवजी मी मेले असते तर बरं झालं असतं.
ए काही नको बोलू, चल घरात.
काही नको बोलू.
अगं तू मग तुम्ही तरी सुखात राहिला असता ग, माझ्यामुळे तुम्हाला पण त्रास ना.
काही नाही त्रास, चल आपलं घरात. बाई देवाला मंदिरात गेले पण सुखाने नाही ग बाई, देवाला सुखाने जाऊन देत नाही. चल पळ, उठ पटकन चल.
आता हेच सरपण घ्यावं काय? तसंही रात्री आता कालवणाला पण सरपण नाही राहिलं, आता हेच घ्यावं वाटतंय. मग काय तर, नाहीतर परत रात्री जेवण नाही केलं तर मग परत बाबा ओरड. नको, हेच घे. हे लय जड आहे. हे हाय बरं, हे उचलते का बघते. कस उचलतच नाहीये. आई गो.
ताई, तुला उचलू लागतो?
नाही नको, खरंच नको.
नाही लागतो.
परत जर बाबांनी पाहिलं तर परत ओरडतील, म्हणतील आता.
नाही, राहू दे, मी उचलून येतो तुला ताई.
नाही नाही, खरंच नको, तुम्ही जा दादा, खरंच नको.
नाही, उचलून देतो तात्या.
नाही नको.
नाही देतो.
नाही खरंच नको दादा, मी माझं मी करते. परत माझ्या बाबांनी पाहिलं तर परत ओरडते.
नाही, तुला लागेल.
प्लीज तुमच्या पाया पडते, तुम्ही जा.
नाही, तुम्हाला लागेल तुम्हाला.
नाही नाही, लागू दे मला, जेवढं लागायचं तेवढं लागू दे, पण तुम्ही जा. परत कोणत्या तरी पोराला माझ्यासोबत बघितलं परत घरचे ओरडतील.
नाही, पाया
नको.
नाही, तुम्ही पाया पडू नका.
अहो तुम्ही ऐकत का नाही? जा ना तुम्ही, <laughs> जा. एकतर बाबा बोलत नाही माझ्याशी, कधी बोलणार काही माहित नाही. त्याच्यात जर ह्या मुलाला इथं पाहिलं असतं तर अजून खूप चिडले असते, म्हणले असते की नको. उचलत नाही, काय करू मी आता? बळच उचलावं लागल. आई गं मम्मी, नाहीच उचलं ते, छोटच बघावं लागेल आता. असे छोटे छोटे इकडले सरपणच घ्यावं असं वाटतं. इकडे हा आहे, हेच घेते. हेच घ्या. बस झाले एवढे.
माधूचं जरा अवघड आहे बरं का.
हा ना, ती लईच येड्यावानी करते राव.
बायको मेली.
अहो त्यो लागलाय पियाला, पियतोय खातोय, त्याच्यामुळे त्याचा परपंच अडचणीत आलाय.
हा ना, असं टेन्शन घेऊन 10 रुपयाला लागलं तर त्याच वाटोळ होईन याच्यात.
मग काय होणार आहे?
मी म्हणतो 10 रुपये द्या, त्या पोरीला का दोष देतो तो?
ते तो काढतोय तिच्यावर राग.
काय ते ऐका ना.
त्या बिचारीचा काय दोष आहे का त्याच्यात?
अहो कस काय दोष मानता येईल का त्याला?
आणि हिच्या मला आली न माय बायको मेली, आणि हिच्या मला आली न माय बायको मेली, काय कुठं असं काय आहे का ते?
अरे जगात काय एवढंच उदाहरण आहे का? उता आलाय उदाहरण.
काय त्याला
अहो ह्यो तीन तीन टाइम पियाला पळतोय.
नाही नाही नाही, हे
आपल्यालाच आहे ना त्याच्याकडे जावाच लागेल, त्याला घरी जाऊन समजूत घालू त्याची चांगली.
जाऊन त्याला हा ही महत्वाचं.
100% जाऊ आणि त्याला समजून सांगू.
हा
ऐकलं तर आहे ना, आता काय करणार आपण तरी पण.
शेवटी आपण बी पण आपलं सांगणं काम आहे.
100% जाऊ बरं का.
हा
आणि त्याचं जर थोडस कान उघडणे करू चांगल्या प्रकारे.
नाही तर अजून आहे ना, अजून त्याचा परपंच
आणि एक काम करू, सकाळ सकाळ जाऊ म्हणजे पेलेलं नसेल.
हा, आणि नाही ऐकला ना मला तर वाटतं दोन थोबाडीत मारावा त्याच्या.
पिण्याच्या आधीच जाऊ.
का नाही ऐकत?
माझ्या बी तीच डोक्यात आहे.
पोरीचं वाटोळ करतो का?
नाही नाही. तुम्ही ना तात्या खर्चूनच सांगा जरा.
नाही नाही, माझ्या डोक्यात आलं मी असं फाड कोण टाकेल.
हा अहो चांगली पोरगी राव, एक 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 नंबर शाळेत येतोय न असा करतोय म्हण.
मग नाव कमी बापाचं उलट.
मग
आणि नसला ना त्याला सांभाळायचं, तुम्ही आणा सरळ तुमच्याकडे, तुमची मुलगी म्हणून सांभाळ करा.
अरे मी तर 100% करीन.
हा,
मला
तसं बोललं ना, तसं बोलल्याशिवाय ती ओटणी येणारच नाही.
आता तसं येणारच नाही जागेवर.
मला मुलगी नाही, मी तर दत्तक घेतो.
तुला नको ना म्हणायचं,
मी सांभाळ.
दे आम्हाला तुला नाही लागत.
हा.
तेव्हा त्याच्या जागेवर येईन त्याच्या.
तेव्हा तो जागे होईल, त्याला समजून सांगू.
बरोबर आलं ना लक्षात?
हा,
आज नाही जायचं, उद्या जाऊ सकाळ सकाळ.
मग बरं उद्या का ना सकाळ सकाळ जाऊ.
नाही तर त्याचा त्याचा परपंच आहे ना पूर्ण वायाला जाईल. नाही सांगितलं.
हा ना, वायालाच जाईल.
आपल्यातला आहे राव त्यो, आपल्यातला आहे.
चला तर तुम्ही आपल्यातला माणूस आहे,
चला आता चला.
आता नाही जायचं त्या,
असं झालं नाही पाहिजे.
नाही नाही, आता त्याच्याकडे नाही जायचं, आपल्याला घरी तर जावं लागेल ना.
त्याला सकाळ सकाळ त्याकडं त्याच्यावर रेट टाकू.
हा, सकाळ सकाळ गाठू आपण.
हा लवकर जाऊ त्याकडे, चला.
सकाळी जाऊ 8 वाजताच आपण, नका काळजी.
तू काय सांग ओढतो रे?
अहो आबा काय काम नव्हतं मला, ओढत होतो. तुम्ही या.
तिला लावतो ना ओढायला.
काय तिला तरी त्रास देता तुम्ही.
अरे अभ्यास कर ना, तो अभ्यास कर ना, काय होणार?
अहो आबा मग अभ्यास झालेला आहे.
काय आता मी ओढ तिला लावून दे, तिच्याकडे ती शान भरून ती बाहेर आली ती. तू नको काम करीत जाऊ, तिला सांगितलं काम अजिबात काम नाही करत तो काही.
राहू द्या तिला.
मी आहे ना काम करायला. तिला सांग ती शान शान बिन ओढ म्हणा काय, तू नको करत जाऊ काम जास्त.
बर बर.
हा काय?
हा हा.
भावड्या, तुझं राहून दे, मी हे करते ओढते.
ए नको नको, जा अभ्यास कर तू.
अरे माझा अभ्यास झालाय सगळा, तू तुझा अभ्यास कर, मी करते हे सगळं.
नको, तुझी परीक्षा जवळ आली, तू अभ्यास कर जा.
अरे मी करते. बाबा तुला माहिती ना आत्ताच ओरडले तुला, माझ्यामुळे नको उगाच तुला त्रास.
मी सांगतो बाबांना.
नको, मी करते म्हंटल ना, ऐकत जा ना.
बरं तू शेण टाकून ये, मी हे ओढतो तो.
बर. हा, काय होतंय बाबांना? बाबा असं का करताय? काय होतंय? बाबा, बाबा, बाबा उठा ना बाबा, काय होतंय तुम्हाला? बाबा, बावड्या, ए बावड्या, बाबाला बघ ना काय होतंय. आत्या, आत्या, बाबा, बाबा उठा ना बाबा, बघ ना बाबांना काय होतंय.
ए, काय झालं? ए दादा काय झालं?
बाबा, बाबा उठा ना बाबा, बावड्या बघणार आहे.
दादू,
अरे काय होतंय बाबा, बावड्या बघ ना.
ए दादू, दादू काय होतंय?
बाबा,
ए दाद्या, कस काय, काय झालं?
बाबा उठा ना बाबा, आता काय झालं गं बाबा?
काय झालंय?
बाबा, बाबा उठा ना बाबा,
कुणाला तरी बोला ना गडी माणसाला, बोला ना लवकर कुणाला तरी.
बोला ना बावड्या, बावड्या लवकर.
ए दाद्या काय होतंय सांग ना तुला.
बाबा, बाबा काय होतंय?
दाद्या काय होतंय? ए उठून बसतो ना दाद्या.
उठून बसू आपण त्यांना.
काय झालं? काय झालं माधुला?
अहो थोडा हात लावा ना, हात लावा ना, थोडा हात लावा ना.
काय झालं?
बाबा, बाबा, बाबा,
काय झालं काय नाही?
उठ, बरं वाटतंय का?
आओ बाबा कसं वाटतंय?
काय झालंय? चक्कर आली.
अहो काय सांगू, मी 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 इथं शेण घेऊन येत होते ना, तर बाबांना चक्कर येताना पडते, चक्कर येताना पाहिलं आणि मग मी आले.
चक्कर आली ती कशामुळं? कस काय चक्कर आली?
बाबा
काय झालंय दाद्या?
सुधर सुधर अजून तरी.
अरे तू कशाला
बाबा तुम्ही बरं
हा?
येतोच कशाला तू?
बाबा
पिऊच नको ना, तुला किती बाऱ्या सांगितलंय.
हा
बाबा हळूच, बाबा बाबा हळूच हा. हळूच
सगळ्यात आधी कोण आलं तुझ्याकडे?
बाबा.
जिला तू अपशकुनी म्हणतो ना, ती धावून आली ती.
ती बघ किती रडते बघ.
जरा
काय
अरे
ध्यान धर.
माधू,
पोरी सारखी माया नाही आणि तू तिच्यावरच ही करतो.
आणि आमच्यावर डाफरवतो परत, असं झालं आणि तसं झालं. हा गुन्ही पोरगी आणि तिला अपशकुनी म्हणतो.
तुला अक्कल येईन का नाही कावा?
चुकलंच माझं आहे ना
चुकलं नाही.
त्याला सांगून सांगून दमले मी पार.
अरे
मला सांग, तुला पाहिजे का नको पोरगी?
तायडे,
नाही तर मी दत्तक घेतो तिला.
तायडे चुकलंच माझं आहे
मी तुला नसली पाहिजे ना, मी दत्तक
जाऊ, तुला नसली
अरे अशी सोन्यावानी
घेतो.
तर जाऊ दे त्याला.
पोरगी कोणी बी घेईन.
सरपंच, चुकलं माझं. आज ज्यावेळेस माझ्यावर संकट आलं त्यावेळेस मुलगी झाली.
त्या दिवस कोण धावून आलं?
अरे
समजून घे जरा.
तायडे चुकलं माझं,
पोरीची माया लय मोठी असते, तुला कळणार नाही.
बाबा असं नको बोलू, चुकला म्हणून.
चुकलं चुकलं
तुमच्याशिवाय कोण आहे मला बाबा?
नाही माहित तायडे, चुकलं माझं.
बाबा तुम्ही असं नको बोलू, लढू नका ना बाबा.
नाही तुझा लय छळ केला ग मी.
परत तिरस्कार करशील का?
नाही बाबा, त्या छळात पण तुमचं प्रेम होतो बाबा, असं नको बोलू.
नाही
तुम्ही स्वतःला नको त्रास करून घेऊ बाबा.
बघ किती वाटी मिळाली पोरगी.
आताशी डोळे उघडले.
आता
चला
कळालं ना मग शेवट का ना कळालंय ना.
चला घरी चला आता.
बाबा चला तुम्ही आराम करा
चला आता घरी चला.
ए बाबा, तुझ्या
बरं.
आराम कर जरा,
पाया पडतो, दारूनी माणसं मरत आहेत पटापटा.
काय तात्या,
दारू सोडून दे आता एकदम.
दारू पिऊ नको.
काय झालं तात्या? तिची आई वारली तेव्हापासून मला वाटलं हिच्यामुळे झालं, मग त्याच्यात मी दारूच्या आहारी गेलो, दारूच्या आहारी गेलो.
अरे तिचा काय दोष आहे? ती जन्माला आली आणि तुझी बायको मेली, तिचा काय दोष?
सांगायची नको हे करू, नको हे करू, पण मी दारू पेतच राहिलो.
बाबा तुम्हाला माझी शपथ आहे,
सोन्यासारखे पोरं का.
नाही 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 पिणार, शपथ नाही पिणार, नाही पिणार बाबा.
आता तुम्ही दारू प्यायची नाही हा?
चला चला घरात चला चला चला
घरी चला.
चला बाबा.
घरात.
मुलग्याला मिळालं.